नमस्कार मित्रांनो मित्रांनो फायनली ज्याची आतुरता शेतकऱ्यांना होती ती गोष्ट आलेली आहे मित्रांनो, म्हणजेच की नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथावा हप्त्याची तारीख मित्रांनो फायनल झालेली आहे. ती तारीख काय आहे मित्रांनो आणि रक्कम किती मिळणार आहे हे सर्व डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, खूप दिवसापासून नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्याची मित्रांनो वाट शेतकरी पाहत होते, मात्र त्यांना अद्यापही अजून हप्ता मिळाला नाही आहे. न पी एम किसानचा हप्ता मिळाला मित्रांनो, परंतु नमोचा हप्ता अजून मिळालेला नाही आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की हप्त्याची तारीख मित्रांनो काय आहे. तर मित्रांनो एकोणवीस ऑगस्ट रोजी आपल्याला नमो शेतकरीचा चौथावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो हा फक्त त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी आणि पी एम किसानचा त्यांना मागील हप्ता मिळाला अशा शेतकऱ्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो एक बार लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना नमो ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा सतरावा हप्ता मिळाला आणि ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी complete आहे अशा शेतकऱ्यांना नमोचा चौथा हप्ता मिळणार आहे. आणि हा एकोणवीस ऑगस्ट रोजी बारा वाजता किंवा एक वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. एक मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुमच्या आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्हाला पीक विम्यासंबंधित का व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ मिळून जाणार आहेत, कारण की मित्रांनो आपण एक सेतू केंद्र चालक आहे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.